पवनचे पप्पा माझ्या स्वप्नात काय आलं माहिती आहे रात्री?
काय झालं अर्पिता? काय झालं? तर मी शेजारीन आलतो काय? कुठं कुठं गेलतो का फिरायला तुला सोडून?
चोराच्या मनात चालणं.
हा, काय झालं पण?
अहो तुम्ही नव्हता गेला म्हणून तुम्ही आलता माझ्या स्वप्नात.
हां.
मला का नाही तुम्ही एक तोळ्याचा नेकलेस घेतलाय.
आले बापले, आणि एवढं पैसे कुठून आलं? मला वाटतं तुझ्या मम्मीनं दिलं काय की माझ्याकडे मग.
अहो नाही हो पवनचे पप्पा, आपल्या लॉटरीचं तिकीट लागलं होतं.
मग लॉटरीचं ते किती लाखाचं लागलं होतं?
हो, पाच सहा लाखाचं लागलं होतं.
पाच सहा लाखाचं होय.
आणि मग तुम्ही काय केलं माहिती आहे?
हं.
एक तोळ्याचं नेकलेस घेतलं मला.
हं.
पण मी विचार केला आपल्या पवनचे पप्पा तर कधी मला एक रुपयाचं खायला घ्यायचं म्हणलं तर एवढं कानकून कानकून करते, ते एक लाख रुपये काय ते एक तोळ्याचा नेकलेस कसा काय घेतला असेल पवनच्या पप्पाने.
मग ते तुला आधीच कळालं पाहिजे. तू मग स्वप्नातून सावध झाल्यावर कळालं काय मग पुन्हा तुला?
मग म्हणलं नेमकं बाहेर जाऊन बघावं म्हणलं.
हां.
बाहेर जाऊन बघायला गेली तेवढं डोळं उघडलं.
मग मग झोपी झोपीतून उठली म्हणायचं अर्पिता, आणि मग तिला कळालं की आपण बेडवर झोपून स्वप्न बघतोय, बरोबर का?
हा पुन्हा वाटायला लागलं नसतं डोळं उघडलं असतं तर बरं झालं असतं. तवर
स्वप्नात इच्छा तर पूर्ण झाली असती होय.
तसं नाही हो पवनचे पप्पा.